Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, एसव्हि ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव या ठिकाणी. आज आपण या ठिकाणी कलिंगड शेतीवरती आलेलो आहोत. आपल्यासोबत आज माऊली कृषी सेवा केंद्राचे संचालक सागर शेटनलगे आहेत. त्याचबरोबर युवा शेतकरी नितीनजी लगड हे या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर व्यापारी दादाही या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण या ठिकाणी कलिंगड पाहत असताना अतिशय सुंदर असा प्लॉट या ठिकाणी एसव्हि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तयार झालेला आहे. प्रथमतः आपली ओळख करून द्या.
मी नितीन बबन लगड, युवा शेतकरी, कोळगाव. मी कलिंगड लागवड यंदा पहिल्यांदाच केलेली आहे आणि 8 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर माझ्या प्लॉटमध्ये तणनाशकाचा स्प्रे केल्याने त्याच्यावर थोडा प्रादुर्भाव झाला होता. बऱ्याच जणांना येऊन गेले, ते म्हणले प्लॉट काय व्यवस्थित येणार नाही. तरी मग मी सागर शेटला फोन केल्यावर ते प्लॉटवर येऊन पाहणी केली त्यांनी आणि योग्य असं मार्गदर्शन करून सुंदररित्या असा प्लॉट त्यांनी <clears throat> यशस्वी केलेला आहे.
काय अडचण आली होती सागर शेठ?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस सर्वप्रथम कलिंगड लागवड करण्यात आली, लागवड झाल्यानंतर ड्रिंचिंग करण्यात आली आणि कलिंगडाचा प्लॉट हळूहळू भरू लागला. त्यानंतर यांच्याकडून चुकून कांद्याच्या तणनाशकाचा स्प्रे हा कलिंगडाच्या शेतीवर झाला आणि कलिंगडाचा प्लॉट हा कोलमडून पडल्यासारखा झाला. प्रत्येक झाड हे कुठल्याही प्रकारचं हिरवळ त्या झाडाला राहिली नाही. यानंतर या ठिकाणी शेतकरी यायचे आणि यांना म्हणायचे की आता प्लॉट जाणार आहे. त्यांनी मला व्हिजिटला बोलवले. प्रथमदर्शी मी व्हिजिटला आलो, प्लॉटची पाहणी केली. दुसऱ्या दिवशी लगेच लक्षात आल्यामुळे प्लॉट वाचवण्यास आपण यशस्वी झालो. मग मी त्यावेळेस त्यांना फवारणी करण्यास सांगितली. सलग 2 स्प्रे मी या ठिकाणी दिले. त्यांना मी पहिला स्प्रे एसव्हि Kitoneचा स्प्रे दिला, प्रतिपंप 30 ml आणि लगेच संध्याकाळी किटॉन 30 ml आणि मिस्टर मायक्रो हे एसव्हि कंपनीचा स्प्रे काढण्यास सांगितले. त्यानंतर 2 दिवसांनी प्लॉटमध्ये सुधारणा होत होत गेली आणि प्लॉट पूर्णतः एकदम जागेवर आला आणि प्लॉटमध्ये सेटिंग, कलर, साईज, फळांची साईज, वजन हे सर्व काही या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता आता सर्वात बारीक फळ ह्या स्टेजचं झालेलं आहे आणि प्लॉट 64 दिवसाचा आहे आणि सेटिंग ही आपण या ठिकाणी पाहू शकता. भरपूर फळांनी लगडलेला हा प्लॉट आहे आणि साईज ही भरपूर झालेली आहे. अशा पद्धतीने एसव्हि कंपनीच्या माध्यमातून गेलेला प्लॉट या ठिकाणी सुअवस्थेत राहिलेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो, जर आपल्याकडून चुकून काही तणनाशक वगैरे फवारणी करण्यात आले असेल तर त्वरित आपण संपर्क साधा. आपण निश्चितच त्यामध्ये मार्ग काढू आणि आपल्या प्लॉटला झालेली इजा टाळू. हे फक्त एसव्हि कंपनीच्या तंत्रज्ञानातून हे शक्य होईल. धन्यवाद.
आपण साईजसाठी या ठिकाणी कशाचा वापर केला आहे?
या ठिकाणी साईजसाठी आपण सर्वप्रथम सेटिंग चालू असताना ड्रिंचिंग चालू असताना SV59 K drip mister micro यांची ड्रिंचिंग केली. त्यानंतर आपण फळ साधारणतः एक 45 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर शुगरबन हे औषध सोडले. त्यानंतर साईज खूप बनू लागली आणि त्याच्यानंतर आपण साईज बिल्डर ह्या प्रॉडक्टचा वापर केला आणि त्या ठिकाणी अत्यंत उच्च प्रतीचं फळ बनलं आणि साईजसुद्धा खूप अप्रतिम बनली आणि हा प्लॉट आत्ता सध्या एकदम व्यवस्थित आहे.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.